भारताला छळायला निघालेल्या पाकिस्तानची डोकेदुखी संपता संपत नाहीये. पाकच्या सरकारला त्रास द्यायला बलोच काय कमी होते की आता सिंधू देश बनवण्यासाठीच्या आंदोलनाला सुद्धा जोर मिळालाय, बळ मिळताना दिसतंय. एकीकडून भारतानं पाकिस्तानची जलकोंडी केली आहे, शस्त्रकोंडी केली आहे, व्यापार कोंडी केली आहे. असं असताना अंतर्गत आव्हानांमुळे पाक पुरता बेजार झालेला दिसतोय. सिंधू देश आणि बलोच प्रांतातली स्वातंत्र्य आंदोलनं जसजशी वाढत जातील तसतसे पाकिस्तानच्या नाकी नऊ येत जातील. भारतानं याचा योग्य वेळी योग्य फायदा उचलायला हवा हे नक्की. पाकड्यांच्या अन्यायाला कंटाळून स्वतंत्र सिंधू देशाची मागणी जोर धरू लागली. पाकिस्तानातील सिंध प्रांतामध्ये हे आंदोलन उभं राहिलंय. गेली अनेक वर्षांपासून हे आंदोलन घडताना दिसत आहे. पाकिस्तानमधल्या महत्वाच्या लढाईच्यासाठी सिंधू देशाचा स्वतःचा झेंडा आहे, चिन्ह आहे आणि नकाशा सुद्धा. अधिकचा तपशील आपल्या समोर येतोय, तो पाहणार आहोत. स्वतंत्र सिंधू देशाची लढाई खूप जुनी आहे. भारताच्या फाळणीच्या आधीपासून सिंधी समुदाय स्वतःचा वेगळा देश मागतोय. सिंधू देशाची मागणी सगळ्यात पहिल्यांदा एक एप्रिल एकोणीसशे छत्तीस ला करण्यात आली होती. सिंध प्रांतातल्या संसदेमध्ये ती मागणी झाली. गुलाम मुर्तजा सईद यांनी सिंधू देशाची संकल्पना मांडली आहे. भाषा आणि संस्कृती टिकावी याच्यासाठी स्वतंत्र सिंधू देश मागितला जातोय हे लक्षात घ्या. ही मागणी आता पाकिस्तानची पुरती डोकेदुखी ठरली आहे.
आता पाकिस्तानमध्ये अजून एक चळवळ सुरू झालेली आहे, ज्याचं नाव आहे जिओ सिंध चळवळ आणि याविषयी वर्तमानपत्रामध्ये काही बातम्या आलेल्या आहेत. आपल्याला आठवत असेल की काही दिवसापूर्वी बलुचिस्तान एक स्वतंत्र राष्ट्र बनावं अशी घोषणा करण्यात आली आणि त्याला भरपूर सपोर्ट मिळाला. जे नॉर्थ वेस्ट फ्रंटियर प्रॉव्हिन्स म्हणजे जे खैबर पख्तूनख्वा आहे तिथे सुद्धा एक मुवमेंट सुरू आहे, ज्यांना भाग बनायचा आहे अफगाणिस्तानचा. आणि यामध्येच आता भर म्हणून जिओ सिंध ही मुवमेंट सुरू झालेली आहे की ज्यांना एक स्वतंत्र सिंधू देशाची स्थापना करायची आहे. परंतु जिओ सिंध मुवमेंट ही जोराने सुरू करण्याकरता अजून त्यांना एखाद्या मोठ्या नेत्याची गरज पडेल. जर बिलावल भुत्तो ते नेते बनले आणि त्यांना जर वेगळा देश स्वतंत्र करायचा असेल तर गोष्ट वेगळी, परंतु सध्या या चळवळीला समर्थन कमी आहे, हिंसाचार फारसा होत नाहीये, म्हणून सिंधू देश वेगळा करण्याकरता वेळ लागेल.
एकीकडे सिंधू देश स्वतंत्र करण्याची मागणी आहे तर दुसरीकडे बलोच पाकिस्तान सैन्याला पुरते छळताय. बलोच नेत्यांमधलं एक लक्षवेधी नाव आहे मेहरंग बलोच. त्यांच्या शब्दानं तर पाकिस्तान सैन्याची पुरती खिल्ली उडवली जातीये. मेहरंग बलोच बोलायला उभ्या राहतात तेव्हा तिथं असलेला हजारोंचा जनसमुदाय त्यांच्या प्रत्येक वाक्याला टाळ्या वाजवतो आणि जल्लोषानं आपल्या मागण्या अधिकाधिक जोरजोरात घोषणांच्या स्वरूपामध्ये मांडायला लागतो. आपण जी गर्दी पाहताय ती स्वतंत्र बलुचिस्तानच्या साठी उभ्या राहिलेल्या आंदोलनाच्या साठीची आहे. यामध्ये मेहरंग बलोच बोलतात त्यावेळेला काय घडतं ते आता आपण पाहणार आहोत.
जिस तरह इक्कीस फरवरी ढाका में उन नौजवानों को मारा गया जो अपनी कौमी जुबान के लिए एहतजाज कर रहे थे, उस तरह इक्कीस दिसंबर जब आपकी औरतों की शलवारें खींची गई, उस दिन को याद रखना है, उस दिन को भूलना नहीं है। अपनी याददाश्तों में कुरच कुरच के उस दिन को याद रखना कि जब आपकी औरतों के हौसले इतने मजबूत थे, दुपट्टे तो निकाल दिए इन्होंने, फिर शलवारों पर हाथ लगाया इन बेगैरतों ने। वो निकले हुए दुपट्टे ये औरतें आपके सामने लाई है एक मेड़ के तौर पर कि यकजा हो जाओ, यकजा हो जाओ। इस कौम को देखो, ये बदबख्त वही कौम है जिसने बंगालियों की औरतों की अस्मत दरी की। ये हम पर माफ, हम पर रहम नहीं करेगी, ये कभी रहम नहीं कर सकती हम पर।
पाकिस्तानातलं सैन्य अत्यंत निर्दयीपणे बलोच स्वातंत्र्य युद्धाला चिरडून टाकू पाहत आहे आणि यामुळे पाकिस्तानची जगात छीथू होतीये.
सिंधू देश नवीन बनण्याचा प्रयत्न केला जातो आहे. तर म्हणजे बलुचिस्तान ते सिंध या सगळ्या भागामध्ये आझादीचे नारे सुरू झालेले आहेत आणि पाकिस्तानमध्ये अंतर्गत पातळीवरती मोठी अशांतता पसरलेली आहे, बलुचिस्तान असो की सिंध असो. आणि <clears throat> पाकिस्तानचे जनरल जनरल मुनीर यांच्याकरता हे एक मोठं आव्हान आहे. त्यांचं म्हणजे आव्हान असं आहे की त्यांचं त्यांचं लक्ष होतं काश्मीरवरती, परंतु त्यांना आता स्वतःच्याच प्रांतामध्ये फुटीरतावादाचा सामना करावा लागत होता लागा लाग लागत आहे आणि त्यामुळे पाकिस्तानची एकता आणि स्थिरतेवरती गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे.
विविध बलुची गटांनी स्वातंत्र्य घोषित केल्यामुळे भारतावर त्याचा फारसा परिणाम होणार नाही. याचं कारण म्हणजे आत्ता तरी हे स्वातंत्र्य केवळ कागदावरती आहे, कारण बलुचिस्तानमध्ये बलूच लोकांची लोकसंख्या जेमतेम पन्नास ते सत्तर लाख आहे. पाकिस्ताननी तिथे मोठ्या प्रमाणावर पंजाबी लोकांना आणून वसवलेलं आहे आणि एका पंचवीस कोटी लोकसंख्या असलेल्या देशात पन्नास साठ लोक लाख लोकांकडनं स्वातंत्र्य घोषित करणं सोपं आहे, पण ते प्रत्यक्षात आणणं, टिकवणं अवघड आहे. बलूच लोकांनी स्वतःचं स्वातंत्र्य घोषित केल्यामुळे भारताला या गटांना नैतिक पाठिंबा द्यायला किंवा त्यांना विविध प्रकारची मदत जी सशस्त्र नसेल पण अशा प्रकारची मदत पुरवणं हे आता अधिक सोपं होणार आहे.
काही का होईना, ज्यांना पाकिस्तानच्या बाजूनं उभं राहायचंय त्या अमेरिकेला सुद्धा बलोच आणि सिंधू देशाची चळवळ ही अदखलपात्र ठरवता येणार नाही. आणि भारताच्या आनंदामध्ये मीठ कालवायला निघालेल्या पाकिस्तानला डोकेदुखीसाठी इतकी कारणं पुरेशी आहेत. विशेषतः या भागामध्ये तुर्तास इतकंच. आपण पाहत रहा फक्त Jai Maharashtra.